नागपूर शहर आयुक्तालयातील पाच पावली परिसरात झालेल्या घरफोडी आणि वाहन चोरीच्या मालिकेमागचं मोठं गुन्हेगार रॅकेट अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलं आहे. दोन आरोपींना पोलिसांनी गजाआड करत चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत केला आहे. देवदर्शनाला गेलेल्या फिर्यादीच्या अनुपस्थितीत चोरट्यांनी घरफोडी करत सोनं, रोकडं आणि वाहनांवर हात साफ केला होता. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी या दोन्ही घरफोड्या करणाऱ्यांना अटक केली आहे. या आरोपींनी पाच पावली परिसरात गेल्या काही महिन्यात अनेक चोरी आणि घरफोडी केल्याची कबुली दिली आहे.
बावीस ऑक्टोबर रोजी शेखर लक्ष्मण कोटेकर हे कुटुंबासह देवदर्शनासाठी गेले होते. दरम्यान एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी ते घरी परतले असता मुख्य दरवाजाच्या कडी कुलूप तुटलेलं दिसलं. घरात प्रवेश केल्यानंतर अलमारी उघडी पडलेली आणि सामान अस्ताव्यस्त दिसलं. चोरी झालेल्या वस्तूंमध्ये रोकड तसेच सोन्याचे दागिने असा एकूण अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल होता. तपासादरम्यान पोलिसांना गुप्त माहिती मिळाली आणि संशयित आरोपींना अटक करण्यात आली. निखिल उर्फ बच्चा नंदेश्वर आणि सागर उर्फ मंडला रंभाडे या दोघांनी चौकशीत कबुली दिली की त्यांनी केवळ हीच घरफोडी नव्हे तर काही दिवसांपूर्वी एका टीव्हीएस एक्सेल लुना गाडीचीही चोरी केली होती, ज्याची किंमत अंदाजे साठ हजार रुपये आहे. या दोन्ही आरोपींकडून पोलिसांनी सोन्याचे दागिने आणि चोरीस गेलेली लुना असा एकूण एक लाख आठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास पोलीस ठाणे पाचपावलीचे पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर भोगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
बारसे नगर येथील कोठेकर यांनी फिर्याद दिली आहे. बावीस ते एकोणतीस तारखेदरम्यान ते बाहेर गावाला गेले होते. दरम्यान घरफोडी झाल्याची खबर एकोणतीस तारखेला मिळाली, तर त्याचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तांत्रिक साहाय्याने गुप्त बातमीच्या माध्यमाने एक पाचपावली एरियातच आरोपीला ताब्यात घेतले. निखिल उर्फ बच्चा राजेश नंदेश्वर पाचपावलीचाच आहे, बार्शीनगरचा, आणि दुसरं एक सागर उर्फ मंडला रंभाड हा दुसरा आरोपी आहे. त्या त्याला ऑलरेडी तहसीलने अटक केली होती. त्याला प्रोडक्शन वॉरंट घेऊन त्याचा विचारपूस केली असता त्यांनी कबुली निवेदनाप्रमाणे जप्ती पंचनामा जप्ती दिलेली आहे. त्याच्यात एक अंगठी होती चार ग्रॅमची आणि एक सोन्याचे टॉप्स होते, एक चांदीचा गोप होता आणि वीस हजार रुपये नगदी चोरी गेल्याचे तक्रारीवरून ते तपासात फक्त कॅश खर्च झाला आहे, परंतु बाकी सर्व साहित्य जप्ती करण्यात यश मिळालेले आहे पोलिसांना. याच्यात हवालदार नाना भोगे आणि इम्रान मेनेवार, गगन यादव, संतोष शेंद्रे या पथकाने ही जी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये आहे.